अडीच वर्षात एकही दंगल नाही. महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे हे शासन काम करते. वेगवेगळ्या योजना घेऊन लोकांपर्यंत जात आहे. हे काही लोकांना बघवत नाही. त्यांना माझे आव्हान आहे की कुठेही महाराष्ट्राला गालबोट लागलं असं काम करू नका.
मी सगळ्यांना शांततेचं आवाहन आपल्या माध्यमाने इथे करू इच्छितो आणि मला वाटतं याच्यामध्ये जर कोणी दंगल भडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावरती देखील कठोर असं शासन जे आहे ते झालं पाहिजे. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षामध्ये एकही दंगल नाही, चांगल्या प्रकारे जे आहे हे शासन काम करत आहे, लोकांपर्यंत हे शासन जात आहे, वेगवेगळ्या योजना घेऊन हे शासन जात आहे. मला वाटतं काही लोकांना जे आहे ते बघवत नसेल तर त्यांना देखील मी आवाहन करतो की या महाराष्ट्रामध्ये जे आहे ती शांती जी आहे ती अशीच नांदू द्या, कुठेही जे आहे गालबोट लागेल असं जे आहे वक्तव्य देखील करू.
सर, आदित्य ठाकरे बोल
ज्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये किती लोकांच्या कबरीवरती जाऊन पुष्प वाहिले हे प्रश्न त्यांना. ज्यांनी हिंदुत्व सोडले त्यांना त्यांना मोदीवरती बोलण्याचा अधिकार नाही. त्यांना त्यांची जागा या लोकांनी निवडणुकीत दाखवलेली आहे. पानिपत विरोधकाचं करण्याचं काम लोकांनी केलेलं आहे. त्यांनी आता तरी यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे.
अरे ज्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये किती लोकांच्या कबरीवरती जाऊन जे आहे हे पुष्पगुच्छ जे आहे हे वाहिलेले आहेत, हे प्रश्न जे आहे हे जाऊन त्यांना पहिले विचारले पाहिजे. आणि ज्यांनी हिंदुत्व सोडलं त्यांना जे आहे मोदीजींवरती बोलण्याचा अधिकार नाही आहे. त्यांना त्यांची जागा जी आहे ती लोकांनी या इलेक्शनमध्ये जे आहे हे दाखवून दिलेली आहे की हिंदुत्व सोडल्यामुळे जे आहे ते काय होतं. पानिपत जे आहे विरोधकांचं करण्याचं काम त्या निवडणुकीमध्ये लोकांनीच केलेलं आहे आणि मला वाटतं आत्ता तरी ह्याच्यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.